नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजकाल एक नवीन परंपरा सुरू झालेली आहे, ती म्हणजे आता जसं संजय राऊत आणि सुषमा अंधारे यांचा एक मुलाखतीचा कार्यक्रम पुण्यामध्ये झाला होता आणि या कार्यक्रमामध्ये सुषमा अंधारे यांनी संजय राऊत यांची मुलाखत घेतली. आता अमोल कोल्हे यांनीसुद्धा मध्यंतरी सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड यांच्या मुलाखती घेतल्या. तर आपल्याच पक्षातल्या लोकांनी आपल्याच पक्षातल्या नेत्यांच्या मुलाखती घ्यायच्या असा एक ट्रेंड गेल्या काही दिवसांपासून सुरू झालेला आहे. मध्यंतरी राहुल गांधींनी सुद्धा त्यांच्या आवडीच्या व्यक्तीची म्हणून ते जयपाल मलिक यांची मुलाखत घेतली होती आणि अशा पद्धतीने हा सगळा ट्रेंड सुरू झालेला आहे. अर्थात त्याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न असतो की आम्ही अगदी खरमरीत प्रश्न विचारू आणि त्याच्यातून अशी उत्तरं जी आहेत किंवा गौप्यस्फोट जे आहेत ते त्याच्यातून केले जातील. मग प्रत्यक्षात कशा पद्धतीच्या त्या मुलाखती असतात ते आपण पाहतोच. तर ही संजय राऊत यांची सुषमा अंधारे यांनी घेतलेली मुलाखत ही पुण्यामध्ये झाली आणि त्यावेळेला सुषमा अंधारे यांनी हा प्रश्न त्यांना विचारला, वेगवेगळे प्रश्न त्या ठिकाणी विचारले. त्याच्यामध्ये एक प्रश्न त्यांनी असा विचारला की तुम्ही रोज जी काही पत्रकार परिषद घेता, हा जो काही एक अभिनव प्रयोग तुम्ही सुरू केलेला आहे की दर सकाळी एका ठराविक वेळेला पत्रकारांशी बोलायचं, पत्रकारांना एक आपली जी काही मतं आहेत ती त्यांच्यासमोर मांडायची, आपलं जे काही म्हणणं आहे ते मांडायचं आणि मग तो एक अजेंडा जो आहे तो सेट करता तुम्ही आणि त्या पद्धतीने संपूर्ण दिवसभर मग तर तुम्ही जे काही मतं मांडलेली आहेत किंवा जे विचार मांडलेले आहेत त्याची चर्चा होत राहते. ते सगळं कसं काय तुम्ही करता, तुम्हाला कसं काय जमतं ते? तर त्यावर मग संजय राऊत म्हणाले की मी काय पत्रकारांना तिथे बोलवत नाही, मी कोणत्याही प्रकारची पत्रकार परिषद कधी घेतलेली नाही आणि मी घेत नाही. मी जेव्हा घरातून खाली उतरतो तेव्हा पत्रकार तिथे बसलेले असतात, ते तिथे उपस्थित असतात, मग मी त्यांच्यासमोर येऊन बोलतो. मी कधीही कुठल्या पत्रकारांना कधी फोन केलेला नाही, कधी कुठल्या पत्रकाराला तिथे बोलवलेलं नाही की तुम्ही या, माझी मुलाखत घ्या, माझं जे म्हणणं आहे ते ऐकून घ्या, मला काहीतरी सांगायचं आहे म्हणून तुम्ही या, असं मी कधी केलेलं नाही. आणि अजेंडा म्हणाल तर मी कोणताही अजेंडा सेट करत नाही. जो काय अजेंडा सेट करायचा आहे तो पत्रकारच करत असतात, माझं ते काम नाही आहे.
आणि आज हे शिवसेनेचं यश आहे, म्हणजे अर्थात त्यांच्या पक्षाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असं म्हटलं जातंय, त्या शिवसेनेची हीच ताकद आहे की आज सगळे पत्रकार हे माझ्या मागे मागे असतात. मी कुठे जातोय, मी काय करतोय हे पाहण्यासाठी, हे तपासण्यासाठी पत्रकारांच्या 3-4 गाड्या माझ्या मागे असतात नेहमी. त्याला मी काय करणार, पत्रकारच माझ्या घरासमोर येऊन उभे राहतात, मी त्यांना बोलवत नाही.
आपण जे काही सकाळी बोलता त्याने अख्ख्या दिवसभराचा या सगळ्या पत्रकारांचा अजेंडा सेट होतो. ही रोज पत्रकार परिषद घेण्याची ही अभिनव कल्पना आपल्या मनात कशी काय आली आणि हा रोज नवा अजेंडा जेव्हा आपण सेट करता तेव्हा नेमकी काय डोक्यात काय कल्पना असते सर?
एक मी वारंवार याचा खुलासा केला, मी कधीच पत्रकार परिषद घेत नाही. तुम्ही जो सकाळचा उल्लेख करता हा अजेंडा मी सेट करत नाही, पत्रकार सेट करतात. मी जेव्हा सकाळी खाली उतरतो तेव्हा ते माझ्यासमोर असतात.
पण तुम्ही जे बोलता त्यावर नंतर दिवसभर चर्चा होते.
मी माझ्या आयुष्यामध्ये कधी कुठल्या पत्रकाराला फोन केलेला नाही की आज मला बोलायचं आहे. हे शिवसेनेचं यश आहे की शिवसेनेतल्या एका नेत्याचं बीट बनवलं जातं आणि त्याच्याकडे सकाळी पत्रकारांची ड्युटी लावली जाते. इतकंच नव्हे तर माझी गाडी कुठे गेली तर माझ्या मागे यांच्या 5-10 गाड्या फिरत असतात, हे कुठे जात आहेत, हे काय करतायत, हे कोणाशी बोलतायत. पण मी कधीही स्वतःहून पत्रकार परिषद हा प्रकार जो आहे हा केलेला नाही. ते येतात, ज्या दिवशी ते यायचे बंद होतील, मी नाही बोलणार, मला काय हौस आहे ना.
म्हणजे त्यांचा हे सांगण्याचा उद्देश जो आहे तो हाच आहे की आत्तापर्यंत आपण नेहमीच बोलत आलो की संजय राऊत जे आहेत ते रोज सकाळी उठून पत्रकार परिषद घेतात, पत्रकार त्यांनी जे काय माहिती देतात ते माहिती घेऊन ते दुसऱ्या कुठल्या तरी नेत्याला विचारतात की संजय राऊत आज तुमच्याबद्दल असं म्हणाले, तुमच्या पक्षाबद्दल असं म्हणाले, मग तो नेता काय बोलतो ते पुन्हा येऊन संजय राऊत यांना विचारलं जातं. तर हे असं होत होतं असं आपल्याला वाटत होतं, पण तसं नाही. संजय राऊत हे कधीच पत्रकार परिषद घेत नाहीत असं त्यांनी स्पष्ट केले. आणि त्यांनी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट त्यावेळेला सांगितली की मी पत्रकार परिषद तर घेतच नाही, बोलवतच नाही मी पत्रकारांना, पण मला जर आज हे बोलावं लागतंय तर त्याला कारण पत्रकार आहेत, पत्रकार तिथे येतात म्हणून मी बोलतो, पत्रकार जर आलेच नाहीत तर मी बोलणारच नाही. म्हणजे हा त्यांनी एक उपाय सुचवून टाकला. अनेक लोकांचं म्हणणं आहे की संजय राऊत सकाळी येऊन कशाला बोलतात, त्यांची भाषा पहा, ते खालच्या भाषेमध्ये अनेक वेळेला बोलतात, तर त्यामुळे त्यांचे पत्रकार परिषदा बंद व्हायला पाहिजेत.
पण त्याच्या मागचं जर उपाय करायचा झाला तर तो उपाय सुद्धा संजय राऊत यांनीच सांगितला की पत्रकारच जर माझ्याकडे येत असतील तर मी काय करणार, मी त्यांच्यासमोर ते आले की मी त्यांच्यासमोर बोलतो, ते आलेच नाहीत तर माझं कोणीच ऐकून घेणार नाही किंवा मला बोलावंच लागणार नाही. त्यामुळे इतका सोपा उपाय त्यांनी सांगितलेला आहे. मागच्या वेळेला तुम्हाला आठवत असेल, ज्या वेळेला इथे महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला संजय राऊत यांनी एक शिवसेना भवनामध्ये पत्रकार परिषद घेतली होती. म्हणजे ती पत्रकार परिषद होती असं म्हटलं गेलं, पण प्रत्यक्षात बघितलं तर ती पत्रकार परिषद नसावीच, कारण संजय राऊत म्हणतात मी कधीच पत्रकार परिषद घेतली नाही. त्या पद्धतीने कदाचित त्यांनी फक्त ट्विट केलं असेल का सांगितलं असेल सोशल मीडियामध्ये की मला बोलायचे, मला किरीट सोमय्यांबद्दल बोलायचे, त्यांच्याबद्दलचे काही गौप्यस्फोट मला करायचे, तेव्हा पत्रकार सगळे आले तिकडे. सकाळपासून मग ते दाखवत होते, आपल्याला आठवत असेल की आता 2 तास राहिले, आता 1 तास राहिला, आता 45 मिनिटं राहिली, असं पूर्णपणे ते चित्रण चालू होतं. शिवसेना भवनात कसं लोक येऊ लागलेली आहेत, संजय राऊत आता सामनामध्ये आहेत, ते तिथून निघालेत, कुठल्या गाडीत बसलेत, ती गाडी कधी पोचणार आहे, त्यांच्या मागे गाड्या होत्या, जे संजय राऊत म्हणाले तसंच पत्रकारांच्याच गाड्या मागे होत्या त्यांच्या. आणि मग संजय राऊत पोचले. तिथे गेल्यानंतर त्यांनी अगदी नेत्याच्या थाटामध्ये गाडीतून बाहेर येऊन उपस्थित सगळ्या शिवसैनिकांना हात दाखवून अभिवादन केलं आणि मग ते तिथे गेले, खुर्चीवर बसले आणि त्यांनी जे काय आरोप करायचे ते केले. आणि नंतर प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती मी देणार नाही, कोणतेही प्रश्न इथे विचारले जाणार नाही असंही त्यांनी सांगितलं. पत्रकार हे तेव्हा गप्प बसले होते, कारण मुळातच ती पत्रकार परिषदच नव्हती. हे आज संजय राऊतांनी स्पष्ट केले की मी कोणतीही पत्रकार परिषद घेतलेली नाही आणि घेत नाही. मी जे काय असतं ते तुम्ही तिथे येता म्हणून मी बोलतो, आणि त्यामुळे अर्थातच त्यांचा अधिकार आहे की प्रश्न विचारायला द्यायचे किंवा त्याची उत्तरं द्यायची की नाही द्यायची हे ते ठरवतात. त्यामुळे शिवसेना भवनामध्ये पत्रकार परिषद नव्हती हे स्पष्ट झालं. आणि अशा पद्धतीने एक प्रकारे पत्रकारांची जी काही योग्यता आहे ही संजय राऊत यांनी दाखवून दिली. आता यावर पत्रकार काय बोलणार आहेत माहिती नाही, कदाचित उद्या पुन्हा संजय राऊत यांच्या घराजवळ, मग कधी दिल्लीत असेल कधी मुंबईत असेल, पत्रकार तिथे जातील, पुन्हा एकदा संजय राऊत यांची जी काही बोलणं आहे त्यातलं त्यांचं जे काही म्हणणं आहे, त्यांची जी काही मतं आहेत ती सगळी ऐकून घेतली जातील आणि त्याची दिवसभर चर्चा केली जाईल. आता हेच मागच्या वेळेला तुम्हाला आठवत असेल, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं कुठलं तरी एक वक्तव्य सातत्याने दाखवलं जात होतं की पत्रकारांना जरा समजून घ्या, त्यांच्या संपर्कात राहा, त्यांना काय हवं नको ते बघा, असं ते म्हणाले होते. त्यावरनं किती त्या ठिकाणी खळबळ उडाली होती. पत्रकार संघटनांनी त्याचा निषेध केला होता की असं कोण आम्हाला बोलवू शकत नाही, असं कोण आम्हाला त्या ठिकाणी आम्हाला काहीतरी एखाद्या आमिष दाखवू शकत नाही.
असं म्हटलं जात होतं. मग इथे संजय राऊतांना आमिष दाखवण्याची गरजच नाही. संजय राऊत हे घरातून खाली उतरले की पत्रकारच समोर असतात, त्यामुळे त्यांना बोलवावंच लागत नाही पत्रकारांना. पण आता त्यांनी हे स्पष्ट करून टाकले की माझा आणि पत्रकारांचा काही संबंध नसतो, मी कोणालाही बोलवत नाही, ते स्वतःहून येतात, त्यांना जे काही मला सांगायचं ते सांगतो मी, ते जर आले नाहीत तर मी काहीच सांगणार नाही. अगदी साधं सोपं गणित आहे. पण आता या संदर्भात हा एवढा मोठा गौप्यस्फोट त्यांनी केल्यानंतर पत्रकार संघटना काही बोलणार आहेत का या संदर्भात माहिती नाही, कदाचित बोलणार नाहीत. मागच्या आदित्य ठाकरे सुद्धा एका पत्रकार परिषदेत म्हणाले होते, त्यांना कुठला तरी अडचणीचा प्रश्न विचारला एका पत्रकाराने, तेव्हा ते म्हणाले तुम्ही काय तिकडून आलायत का, म्हणजे भारतीय जनता पक्षाचे कोणी आहात का, असा म्हणण्याचा अर्थ होता. तेव्हाही कुठल्या पत्रकार संघटनेने निषेध केला नाही. कदाचित आदित्य ठाकरेंनी बोलवलं नसेल पत्रकार परिषदेला, तेही बोलवत नसावेत, ते फक्त सांगत असतील की मला अमुक अमुक या विषयावर बोलणार आहे मी, तुम्हाला यायचं ते या, त्या पद्धतीने पत्रकार जातात आणि जाऊन जी काय माहिती घेतात ती सांगतात लोकांना, आणि त्यांना प्रश्न विचारायचे असेल विचारतात, किंवा आदित्य ठाकरेंना वाटत असेल तुम्ही प्रश्न विचारा असं म्हटलं तरच ते विचारू शकतात, अन्यथा नाहीच. त्यामुळे आदित्य ठाकरे, संजय राऊत हे कोणतीही पत्रकार परिषद घेत नसावेत. त्यांना वाटतं ते बोलण्यासाठी ते येतात, तिथे आले की तिथे पत्रकार जमाच असतात आणि ते माहिती घेऊन मग ते दिवसभर त्याच्या बातम्या करतात. असं जे चित्र आहे सध्याचं. त्या संजय राऊत यांनी एक प्रकारे पत्रकारांची आपल्या दृष्टीने काय योग्यता आहे, आपण पत्रकारांना काय समजतो आणि काय रोज आपण करतो पत्रकारांच्या बाबतीत, आणि आपले आणि पत्रकारांचे काय नेमके संबंध आहेत हे स्पष्ट केलं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.